नमस्कार चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आता ह्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलेलं आहे आपण ह्या ठिकाणी गुळ घेतलेला आहे गुळ जे आहे ते दोन वाट्याच्या इतक्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि त्यावरचं आपण कागद काढून टाकलेलं आहे आणि आपल्याला असं कट करून घ्यायचं गूळ गुळ जे आहे ते आपण ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे इतका आपण चुरा गुळाचा करून घेतलेला आहे तो आता एका बाउलमध्ये टाकायचं आहे एक वाटीच्या प्रमाणात आपण हे घेतलेलं आहे आणि जितकं गुळ घेतलं आहे तितकंच आपण पाणीसुद्धा टाकलेलं आहे आता पाणी आणि गूळ आपण जे आहे ते वितरण्यासाठी गॅसवरती गॅस मिडियम ठेवून ठेवलेलं आहे त्यानंतर ह्या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण ह्या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे नेहमीप्रमाणेच पारंपरिक पदार्थ आज आपण बनवत आहोत आता ह्या ठिकाणी पाव चमचे इतकं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे त्यामध्ये वेलची एक चमचा सोप टाकलेली आहे आणि एक चमचा आपण साखर आणि दोन चमचा आपण साखरच टाकलेली आहे कारण नुसतं वेलची काढता व्यवस्थित निघणार नाही त्यामुळे आपण साखर टाकलेली आहे आणि वेलची आपण अख्खी कशा मूळ टाकली की टर्पल जे आहे ते आपोआप बाहेर निघतात त्यामुळे आपण अख्खी वेलची टाकले ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते मध्ये बिलकुल आपली वेलची राहिलेली नाही आणि साईडला आपले कवर झालेले आहेत आणि ते कवर जे आहे ते आपण वरचे काढून घेतलेले आहेत आता जी पावडर आपण बनवली ती टाकून दिलेली आहे ह्या ठिकाणी गूळ चांगला आपण पाण्यामध्ये वितळलेला आहे आणि गॅससुद्धा आपण ह्या ठिकाणी आता बंद केलेला आहे आता दुसऱ्या साईडला आपण कढई ठेवलेली आहे कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे कारण आपल्याला गरम तेलसुद्धा लागणार आहे त्यामुळे सुरुवातीलाच आपण तेल टाकलं तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक पळी इतकं आपण तेल घेतलेलं आहे आणि तेल जे आहे ते पिठावरती टाकलेलं आहे हाताने लगेच मिक्स करायचं नाही पोळ त्यामुळे आपण थोडंसं चमच्यानेच असं मिक्स करून घेणार आहोत थोडस व्यवस्थित मिक्स होत आलं की आता हाताने आपल्याला चांगलं प्रेस करून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय जे की जे आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते पूर्ण पिटायला व्यवस्थित लागलं जाईल अशा पद्धतीने आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय अगदी नेहमीचाच पदार्थ आहे पण अगदी छान परफेक्ट आहे मेजरमेंट व्यवस्थित आहे तुम्ही नक्की ट्राय करून पहा बिलकुल तुमच्या हा पदार्थ बिघडणार नाही नक्की ट्राय करून पहा आषाढ स्पेशल आहे आषाढामध्ये एकदा तरी हा पदार्थ नक्की बनवला जातो तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं आपण असं चोळून घेतलेलं आहे त्याची एक मूठ तयार होत आहे इतकं आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे जे की दोन ते तीन मिनट ह्याच ठिकाणी आपल्याला वेळ द्यायचाच आहे आता व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे ह्यामध्ये आपल्या जे गुळाचं पाणी तयार केलं आहे ते पाणी आपल्याला हळूहळू टाकून मिक्स करून घ्यायचं आहे एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही कारण थोडं थोडं टाकायचंय कारण कमी जास्त पाणी लागू शकतं पण आणि पाणी टाकून घेतल्यानंतर थोडंसं आता आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत जे की चांगलं मळलं जाईल आणि बघत बघत राहिलेलं शिल्लक पाणी आपल्याला टाकून घ्यायचंय तुम्हाला पुढे सांगेन की किती पाणी लागलेलं आहे ते अगदी छान घट्ट जसं की आपण पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीचं आपल्याला पीठ आहे जास्त सैल नाही आणि जास्त घट्टसर सुद्धा नाही घट्टसर जर केलं तर खूप कडक होऊन जाईल आणि जास्त सैल केलं तर मऊ पडतील त्यामुळे आपल्याला खुसखुशीत बनवायचं बनवायचंय त्यामुळं पीठ जे आहे ते आपण मीडियम टाईपचं मळून घेणार जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही नेहमी पुऱ्यांसाठी जसं मळतो त्या पद्धतीचं पीठ ह्या ठिकाणी मळून घ्यायचंय आता ह्या ठिकाणी आणखीन थोडंसं मला पाणी लागणार आहे तर ह्या ठिकाणी मी पूर्ण पाण्याचा वापर केलेला आहे जितकं मी पाणी तयार करून घेतलेलं आहे तितकं मला पूर्ण पाणी लागणार आहे आणि परफेक्ट मेजरमेंट आहे एक वाटी गुळासाठी अडीच वाटी आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे परफेक्ट मेजरमेंट आहे है। बिलकुल ह्यात कमी जास्त होणार नाही थोडंफार कमी जास्त जर झालं जर पाण्याची गरज वाटली तर थोडं पाण्याचा हात तुम्ही लावू शकता किंवा खूप सैल वाटेल थोडंसं पीठ टाकलं तरीसुद्धा चालते आता ह्या ठिकाणी असं कसं सर आपला गोळा बनवून घ्यायचा छान पद्धतीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं झाकण ठेवल्यानंतर एक दहा मिनिटाकरता आपण पीठ मुरण्यासाठी ठेवलेलं आहे पीठ मुरल्यानंतर जे आपण कापण्या बनणार आहोत ते अगदी छान व्यवस्थित लाटल्या पण जातील आणि चांगल्या बनवून तयार होतील आता दहा मिनिट झालेले पाणी आपण लावलेलं नाही बिलकुल ह्या ठिकाणी पीठ अगदी छान घट्टसर मळून ठेवलेलं आहे आणि पीठ आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे आता ह्या ठिकाणी आपण चार भागात डिवाईड करून घेणार आहोत आता असे चार भाग केलेले आहेत थोडस आपल्याला गोल बनवून ठेवायचं आहे जे की आपल्याला लाटण्यासाठी सोपं जाईल तर अशा पद्धतीनं आपण चारही भाग असे गोल करून घेणार आहोत आता हे गोल आकार जे केले ते आपण तर साईडला ठेवून घेणार आहोत आता इथं आपण एक पोळपाट घेतलेला आहे त्याखाली रुमाल टाकलेली आहे तर अशा पद्धतीने आपण तिकडे पोळपाट घेतलाय कुठलाही घ्या चालतो आता लाटी लाटते वेळेसुद्धा एक आपल्या लक्षात ठेवायचे जर आपल्याला खूपच कडक हवे असतील तर खूप पातळ लाटी गेली तरीसुद्धा चालते आणि खुसखुशीत हवे असतील तर मीडियम करा आणि जास्त मोसर हवे असतील तर जाड ठेवलं तरीसुद्धा चालते आता ह्या ठिकाणी मीडियम लाटी बनवलेली आहे आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या कापण्यावरून तयार होणार आहेत चांगला आकार येण्यासाठी मी साईडच्या कटा ज्या आहेत त्या आधी काढून घेणार आहे पद्धतीने आपण नेहमी प्रमाणात काप टाकून घेतलेले आहे जसे की शंकरपाळे करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे तर अशा पद्धतीने आपल्या ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पदार्थ हे नक्की ट्राय करून पहा किंवा चॅनलवरती नाही असतात प्लीज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा जेव्हा मी असे नवीन न्वी व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील आता छान आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत गॅसवरती आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि सर्व कापण्या ज्या आहेत आपण अशा पद्धतीने आता बनवून घेणार सुरुवातीला मी आता साध्या कापण्या दाखवल्यात आपल्याला खसखस लावून सुद्धा काही कापण्या बनवायचं आहे आता ह्या कापण्या ज्या आहेत आपण साईडला ठेवून घेणार आहोत आता दुसरी लाठी जी आहे ते आपण खसखस लावून तयार करून घेणार आहोत त्यामुळे दोन प्रकारच्या आपण ह्या ठिकाणी कापण्या केलेल्या आहेत खसखस लावलं तरी सुद्धा चालते नाही लावलं तरी सुद्धा चालते पण ह्या ठिकाणी आता आपण लावून घेणार आहोत बनवलेला तर कापण्या अगदी दिसायलाही सुंदर आणि खाण्यासाठी सुद्धा चविष्ट लागतात नक्की ट्राय करून पहा आता ह्या ठिकाणी पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात येत अगदी छान आणि दिसायला सुंदर अशा आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत आता सर्व कापण्या अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेल्या आहेत आता एकदमच आपण सर्व कापण्या बनवून साईडला ठेवून आणि एकदमच तळून आहे आता ह्या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे गरम गरम तेलात आता आपल्याला हे कापण्या टाकायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे गॅस फुल ठेवायचा नाही कारण गोडाचे पदार्थ खूप लवकर वरतून करपले जातात त्यामुळे गॅस मिडियम ठेवून आपण ह्या ठिकाणी कापण्या व्यवस्थित तळून घेणार आहोत तर अशा पद्धतीने तळण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही तेलही लागत नाही अगदी छान परफेक्ट कमी तेलामध्ये तळून होतात होऊ शकता रंगसुद्धा बदललेला आहे आणि सुरेख रंगात आपल्या ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत तर हे कापण्या जे आहेत ते आपण बाहेर काढून घेणार आहोत तुम्हाला पुढे दाखवेनच की आपल्या ह्या कापण्या किती खुसखुशीत झाल्या आहेत आता अशा पद्धतीनं सर्व कापण्या ज्या मी तळून घेतलेल्या आहेत अगदी दि मस्त दिसण्यासाठी सुंदर आणि खाण्यासाठी चविष्ट आपल्या कापण्यावरून तयार झाले आहेत तुम्हाला ही कापणी मी तोडून सुद्धा दाखवेन की किती खुसखुशीत आणि ठिसूळ झालेली आहे एक नाही दोन नाही अगदी तुम्हाला दोन ते तीन मी तोडून दाखवेन अगदी सुंदर आणि चविष्ट आपल्या ह्या कापण्या आहेत तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्या कापण्या कशा झाल्यात किंवा तुम्ही कुठल्या का प्रकारच्या कापण्या बनवतात सुद्धा नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सोबत जवस घेतलेली आहे जवस ही शरीरासाठी अतिशय उपयुक्त असे आहे त्यामुळे आपला जवसापासून पदार्थ बनवायचे अगदी नेहमी प्रमाणच आहे पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं तर अगदी खमंगच पदार्थ बनवून तयार होतो आता ह्या ठिकाणी आपण अशी एक चाळणी घेतली आहे खाली एक टोपलं ठेवलं आहे त्यावरती आपल्याला जवस टाकून द्यायचं आहे दोन तीन चीकाई ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे जे काही धूळ वगैरे असेल धुळीपेक्षा सुद्धा आपल्याला धुल्यानंतर जी चव येते ते अगदी छान येते त्यामुळे आपल्याला धुवूनच घ्यायचे असं वाटेल की धुल्यानंतर चिकट होईल आणि चिकटून बसतील एकमेकांना बसतात पण नक्कीच ते खुले होतात चला तर ह्या ठिकाणी आता आपण कढई ठेवली कढईमध्ये आपण धुवलेली जवस जी आहे ती आता टाकलेली आहे आणि गॅस मिडियम ठेवून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आणि व्यवस्थित आपण ह्या ठिकाणी आता भाजून घेणार भाजते वेळेस आपल्याला सुरुवातीला आपण थोडंसं गॅस फुल केलेलं आहे आणि जसं जसं भाजत येईल तसं आपल्याला थोडासा गॅस कमी करायचं आहे आता ह्या ठिकाणी थोडंसं आपली जवळ हो जी आहे ती खुल्ली व्हायला हो सुरुवात झालेली आहे खुल्ली व्हायला सुरुवात झाली की आपण ह्या ठिकाणी थोडासा गॅस आता ठेवला कारण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय त्यामुळे आपला गॅस मिडियम ठेवूनच भाजून घ्यायचे जर फुल करून भाजलं तर वरतून भाजलं नंतर कच्चे राहतील त्यामुळे आपण गॅस मिडियम ठेवून भाजून घेतलेला आहे जवसाची चटणी तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतोच पण अगदी साधी सोपी पद्धत आहे सहज कोणालाही ही चटणी बनवता येते आणि भाकरीसोबत खाण्यासाठी दही टाकून अगदी छान लागते नक्की ट्राय करून पहा आणि सर्वांनाच आवडते एक वेळेस तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनल नवीन प्लीज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील आता ह्या ठिकाणी जवळच थोडंसं आपलं भाजत आलेलं आहे आणखीन आपल्याला दोन ते तीन मिनिट लागणार आहेत ह्या ठिकाणी जवस कसं भाजलं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर जवस भाजल्यानंतर चटचट आवाज येतो आणि जवस जी आहे ती चांगली फुटते आणि उडायला सुरुवात होते त्यावेळेस समजायचं की जवस जी आहे ती आपली चांगली भाजलेली आहे आता हे ह्या ठिकाणी जवळ पूर्ण खुल्ली झालेली आहे थोडा थोडा आता चटचट आवाज यायला सुद्धा सुरुवात झालेला आहे आणि अगदी छान लाह्यासारखी फुटून खमंग ही जवस भाजली जाते आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त ही जवसाची चटणी असते शेगण्याची चटणीपेक्षा सुद्धा हेल्दी जर तुम्हाला पौष्टिक चटणी खायची असेल तुम्ही नक्की जवसाची चटणी खावा अशा पद्धतीने जर जवस आपण भाजून भरणीत भरून ठेवलं तर जेवल्यानंतर एक चमचा खाण्यासाठी सुद्धा ती छान पर्याय आहे किंवा तुम्ही सोपमध्ये सुद्धा मिक्स करून ठेवू हो शकता आणि जेवल्यानंतर एक चमचा खाण्यासाठी सुद्धा चालते आता ह्या ठिकाणी जवस चांगल्या पद्धतीने आपली ही भाजलेली आहे आणि घरभर असा वास सुद्धा पसरलेला आहे अगदी खमंग आपली जवस भाजून झालेली आहे आता ही जी जवळ आहे ती आपण ला काढून घेणार थोडस आपल्याला हे थंड करून घ्यायचंय एखाद्या मध्ये मिक्स करायचं ठेवलं तर खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आपण जवस जे काढून घेतलेल्या नंतर आपल्या दुसरे काही जिन्नस जे आहे ते सुद्धा भाजून घ्यायचे ह्या ठिकाणी चवीसाठी मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत नाही टाकलं तरी सुद्धा चालते पण लहान मुलांसाठी बनवत आहोत त्यामुळे थोडेसे टाकलेले आहेत दोन लसणाचे आपण ह्या ठिकाणी लहान आकारातले गड्डे घेतले होते ते सुद्धा सोलून घेतलेत आणि आपण थोडेसे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत आणि एक चमचा इतके जिरे आपल्याला सर्व एकदमच भाजून घ्यायचं आहे वेगवेगळे भाजले तरी सुद्धा चालते पण अगदी कमी या प्रमाणात घेतल्यामुळे आपण एकदमच भाजून ह्या ठिकाणी घेत आहोत गॅस मिडियम ठेवून आपल्याला अशा पद्धतीने भाजून आहे आता या ठिकाणी भाजून झाल्यानंतर आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि एक पाच मिनटाकरता ठेवले तुम्हाला दाखवते जवळ अगदी छान फुटलेली आहे लाह्यासारखी जवस जी आहे ती आपली छान तयार झालेली आहे आता सर्व जिन्नस जे आहेत आपले थंड झालेले आहेत आणखीन आपल्याला दोन पदार्थ घ्यायचे जे की लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे आता ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घ्यायचं त्यामध्ये आपण भाजून घेतलेले जिन्नस सर्व टाकून द्यायचे जर तुम्हाला कढीपत्ता हवा असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही कढीपत्ता टाकला तरीसुद्धा चालतो लाल तिखट टाकून घेतलेलं आणि मीठ टाकून घ्यायचं आणि छान दर्दीत आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत जसं की नेहमी आपण चटणी वाटतो त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी आपण चटणी वाटून घेतलेली आहे आणि खमंग असा वास येत आहे दह्यासोबत खाण्यासाठी आणि जर सोबत घेतली तर भन्नाट आपलं जेवण तयार होतं भाजीसुद्धा लागत नाही एक वेळेस अशा पद्धतीनं चटणी नक्की ट्राय करून पहा आता चटणी तर बनवून तयार झालेली आहे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड होऊ द्यायचं आहे थंड झाल्यानंतर एखाद्या आपण डब्यामध्ये हे झाकण लावून ठेवणार आहोत जे की एक महिना करता सुद्धा ही चटणी अशीच राहते काहीच होत नाही अगदी छान चविष्ट ही चटणी बनवून तयार झालेली आहे तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपी सोबत